महिन्यात कर्जत तालुक्यामध्ये सीनापट्ट्यात तसेच इतरत्र ठिकाणी पावसाच्या अतिवृष्टीने अतिशय धुमाकूळ घातलेला आहे आणि त्याच्या अनुषंगाने आज सकल मराठा समाजातर्फे तहसीलदार कर्जत यांना निवेदन देण्यात आले आहे की सरसकट सगळ्या शेतकऱ्यांचे पंचनामे करून घ्यावेत, कारण पंचनाम्यामध्ये जे शेतकऱ्यांची पिके आहेत असेच पंचनामे केलेले आहेत. पण आमची मागणी अशी आहे समाजाची की सरसकट पंचनामे केले पाहिजेत. सर्व अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन पोहोचून पंचनामे केले पाहिजेत. काहींचे पिके पेरलेले आहेत, ती उगवलेली नाहीत, काहींचे उगवलेली पिकं पाण्यामध्ये गेलेली आहेत आणि अशा पद्धतीने काहींचे गाई गोठे, गायांचे, म्हशींचे तसेच शेळ्यांचेही असे पाळीव जनावरांचे खूप नुकसान झालेले आहे. शासनाने त्याचीही नुकसान भरपाई देण्यात यावी. तसेच विधानसभा निवडणुकीच्या आधी शासनाने संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांची करू अशी घोषणा केलेली होती. त्या घोषणेची पूर्तता करण्याची खरी वेळ भासलेली आहे, कारण आत्ता सध्या सर्वात जास्त गरज शेतकऱ्यांना कर्जमाफीची असल्यामुळे सरकारने कर्जमाफी करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा ही सकल मराठा समाजातर्फे आम्ही मागणी तहसीलदारांकडे केलेली आहे. तसेच तालुक्यामध्ये कुठेही जर गरज पडली तर सकलमराठासमाज रस्त्यावर उतरून तसेच शेतकऱ्यांच्या घरापर्यंत जाऊन पाण्यातून मदत करण्याची तयारी दाखवलेली आहे. असे तहसीलदारांना आता सांगितले आहे की जिथे गरज पडेल रेस्क्यू टीमसोबत आमचे सकल मराठाचे जवानही तिथपर्यंत पोहोचतील असे आम्ही तहसीलदारांना आता सांगितलेले आहे. तरी शासनाने आमच्या मागण्यांचा गांभीर्याने विचार करावा हे या माध्यमातून सांगतो. जय हिंद, जय मराठा.
Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष 2025-26 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, LKG, UKG आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क miss Julekha Sayyad, mobile number 7620493919, 8446093919. Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.